भाजपनं लोकसभेच्या 195 जागांची पहिली यादी जाहीर केली. विशेष म्हणजे यात महाराष्ट्रातल्या एकाही जागेचा समावेश नव्हता. याला कारण मानलं जातंय ते भाजप आणि शिंदे गटातल्या जागा वाटपामधली धुसफूस. पण कारण फक्त इतकंच आहे की भाजप श्रेष्ठींची आता महाराष्ट्रातल्या नेत्यांवर नाराजी आहे. पंतप्रधान मोदींना आता फडणवीसांवर भरोसा नाहीये का? आता मी असं का म्हणतीये व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. आता बघा, लोकसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. अशात महाविकास आघाडी जागा वाटपाचं सूत्र जुळवत असल्याचं दिसतंय. दुसऱ्या बाजूला महायुतीत अजूनही जागा वाटपावरून हेवेदावे सुरू आहेत. दुसरीकडे एकत्र सरकार चालवणाऱ्या महायुतीमध्ये खडाजंगी सुरू आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या यादीत राज्यातल्या एकाही जागेचा समावेश नसल्यानं महाविकास आघाडीच्या नेत्यांचं मनोबल वाढलंय. राज्यात शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत आहे. जागा वाटपातील महायुतीच्या संभ्रमाला त्या आपल्यासाठीच्या ताकदीत बदलू शकतात. पण भाजपच्या पहिल्या यादीत महाराष्ट्राचा एकही नेता का नाहीये? यासाठी भाजप, शिंदेची शिवसेना आणि दादांच्या राष्ट्रवादीत सुरू असलेली अंतर्गत धुसफूस कारणीभूत ठरतीये का, असा सवाल आहे. आता महायुती जागा वाटपाच्या फॉर्म्युलाबाबत कोणतीही औपचारिक घोषणा झालेली नाही. राज्यात लोकसभेच्या एकूण 48 जागा आहेत. त्यापैकी मुख्यमंत्र्यांची शिवसेना किमान 18 जागांवर निवडणूक लढवण्याच्या प्रयत्नात आहे. शिंदे गटाचे काही ज्येष्ठ खासदार आणि नेते उघडपणे आता नाराजी व्यक्त करतात. महत्त्वाच्या जागांवर पाणी सोडावं लागणार असल्याची त्यांना आता भीती आहे. इतकंच नाही तर ज्या मतदारसंघात हेवेदावे सुरू आहेत तिथं भाजप उमेदवारांचा प्रचार करणार नसल्याचं सांगण्यात येतंय. या नेत्यांमध्ये शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ, खासदार गजानन कीर्तीकर, माजी मंत्री रामदास कदम यांचा समावेश आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना नेत्यांच्या या भूमिकेमुळे महायुतीत भाजपची अडचण वाढणार असल्याचं बोललं जात आहे. आता राणा विरुद्ध अडसूळ वाद तर सर्वश्रुत आहे. शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळांनी आता उघड वक्तव्य करायला सुरुवात केली आहे. त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. अमरावतीतून लोकसभा लढवण्यावर ते ठाम असल्याचं म्हणतात. तिथं विद्यमान अपक्ष खासदार नवनीत राणांमुळे अडसूळांची अडचण होतीये. भाजपकडून राणांना तिकीट देण्याचा प्रयत्न आहे. आपली हक्काची लोकसभा जागा पुन्हा गमवावी लागणार असल्याची भीती आता अडसूळांना आहे. म्हणून त्यांनी आपली भूमिका जाहीरपणे व्यक्त करत राणांवर टीका केली. अडसूळ म्हणाले की अमरावती लोकसभा जागा ही शिवसेनेची आहे, त्यामुळेच मी अमरावतीतून निवडणूक लढवणार आहे. 2019 मध्ये एनडीएची युती असताना शिवसेनेचे उमेदवार निवडणुकीला उभे होते. नवनीत राणा यांना मनात येईल ते बोलण्याची सवय, आम्हाला त्यांच्यासारखं बोलण्याची सवय नाही. अडसूळ असंही म्हणाले की अमरावती मतदारसंघ कधीच भाजपकडे नव्हता. राणा भाजपमध्ये दाखल झाल्या तरी त्यांना हा मतदारसंघ का मिळेल? मी माझा मतदारसंघ सोडणार नाही, कुठल्याही परिस्थितीत इथूनच निवडणूक लढवेन.
आता रत्नागिरी आणि सिंधुदुर्गसाठी कदम आग्रही आहेत. आडसुळांप्रमाणे शिवसेना नेते रामदास कदमही आक्रमक झालेत. रत्नागिरी लोकसभा मतदारसंघावर त्यांनी दावा ठोकलाय. कदमांनी विधान केलंय की काहीही झालं तरी आम्ही हा मतदारसंघ सोडणार नाही. रत्नागिरीत शिवसेनेचाच खासदार होणार असल्याचं ते म्हणतात. तर या जागेवर आमचाच उमेदवार आहे, आगामी निवडणुकीत आमचाच उमेदवार उभा राहील. सोबतच त्यांनी रत्नागिरीच्या जागेवरही दावा ठोकला. कदम म्हणाले, आता जे खासदार विनायक राऊत आहेत, मागच्या वेळेला त्यांच्या प्रचार करताना सावंतवाडीत शेवटची प्रचार सभा मी घेतली होती, त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा आमची हक्काची आहे, ती आम्ही का सोडू, असा सवालही रामदास कदम यांनी उपस्थित केलाय. आता कीर्तिकरांची नाराजी ही जगजाहीर आहे. मागच्या आठवड्यात शिवसेना खासदार गजानन कीर्तिकरांनीही टोकाची टीका केली होती. संभाव्य जागा वाटपाचं सूत्र भाजप 32, शिवसेना 12 आणि राष्ट्रवादी 4 असल्याचं बोललं जात होतं. यावर बोलताना त्यांनी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली. ते म्हणाले, हा जो फॉर्म्युला तयार केला गेलाय त्याची अधिकृत घोषणा झालेली नाही आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. हे जे आकडे आहेत 32, 12 आणि 4 हे काहीही बेस नाहीयेत. चर्चा कोण करतंय, निर्णय कोण घेतंय? शिवसेना राष्ट्रवादीची प्रमुख माणसं आहेत, ते चर्चा करतायत का ते आम्हाला माहिती नाही. शिवसेनेची भूमिका ठरवताना मुख्य नेते यावर साहजिकच चर्चा करतील अशी अपेक्षा आहे, असं गजानन कीर्तिकर म्हणाले होते. जागा वाटपाचं सूत्र ठरलेलं नाही. महाराष्ट्र भाजप राज्यातील दोन मित्र पक्षांसोबत समन्वय घडवण्याचं काम करतंय, त्यामुळं प्रश्न सुटण्याऐवजी पेच वाढू नयेत ही भूमिका असल्याचं सांगण्यात येतं. म्हणूनच भाजपनं पहिल्या यादीत महाराष्ट्रातल्या एकाही जागेला स्थान दिलं नसल्याचं म्हणलं जातंय. पण शिवसेना राष्ट्रवादी हे राज्यातले दोन बडे पक्ष फुटले आणि भाजप सोबत सत्तेत सामील झाले. अशोक चव्हाणांच्या रूपानं काँग्रेसच्या फुटीचीही सुरुवात झाली. आता अर्थात यामागे फडणवीसांची नीती होती, पण आता महायुतीतल्या मित्रपक्षात जागा वाटपावरून सुरू असलेली धुसफूस आता चव्हाट्यावर येऊ लागली आहे. जागा मिळवण्यासाठी प्रस्थापित नेत्यांना उमेदवारी देण्यासाठी पक्षांची धडपड सुरू आहे. भाजपच्या मित्रपक्षातले नेते आता भाजपला इतर पक्ष संपवायचेत का असे सवाल उपस्थित करतायत. आता जागा वाटपावरून महायुतीत सुरू असलेल्या वादामुळे फडणवीसांच्या नीतीवर प्रश्न उपस्थित होत आहेत का? महायुतीत जागा वाटपावरून सुरू असलेल्या या सगळ्या सावळ्या गोंधळामुळे पंतप्रधान मोदींचा आता फडणवीसांवर भरोसा नाही का अशी कुजबूज सुरू आहे. पण याचा फटका महायुतीला आगामी निवडणुकात बसेल असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.